त्यावेका बोलत नाही तुमची घाण आता मी एवढी दाखवली मग इथं पैसे कशाचे काय करताय सगळे कसे मला चाललंय काय कारण तुम्हाला याच्या पण पाठिंबा तुम्ही सीएच चा काय तुमचं प्रकार काय कसे मला सीएच कुठे गेले तर उत्तर द्या मला तुम्ही नाही तर मोमेंट रेस्टर दाखवा मला नाही मला मोमेंट रेस्टर दाखवा मोमेंटला काय लिहिलं तुमचं दाखवा मोमेंटला तुम्ही बोलले ना मला दाखवा मोमेंट मला तुम्ही काय बाजू घेतलं त्यांचं आरडीस तिथं मोमेंट रेस्टर दाखवा तुम्ही अरे तुम्ही किती आज किती दिवस झाला ते आले नाही दाखवा ना बघा तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल पण मला मोमेंट रस्ट्रीला त्यांची नोंद पाहिजे कुठं ते मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे काय का नाही तुमच्या सीसीटीव्ही कधी इन झाले ते कधी आउट झाले दाखवा कधी आले होते एका दवाखान्यामध्ये आठ आठ दिवस दवाखाने घेत नाही तो दवाखाना सांभाळतो कशाला त्यांना जर घरची कामं करायची असतील तर घरी आमच्या जिल्ह्याला वाऱ्यावर कशाला सर आणि हे चालणार नाही तुम्हाला काय झालं मला माहित नाही तर मी आता म्हणून तुम्हाला विनंती करणार की सर्वांना ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे तुम्हाला कोण पाठी का करते मला माहित तुम्हाला मोमेड्रेस दाखवा चला चल तुमच्या ऑफिसला येतो चला मला दाखवा